नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. सुभाष टेकडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक उल्हासनगर चार येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा रंग निघत असल्याबाबत उल्हासनगर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती चार मधील सुभाष टेकडी परिसरात सार्वजनिक बांधकाम विभाग द्वारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा बसवला गेला आहे.
पूर्णाकृती पुतळ्याचा रंग चॉकलेटी होता परंतु अनावर कारवाईच्या घाईमध्ये पुतळ्याच्या काही ठिकाणी रंग गेला होता. तसेच त्यात काही कामही बाकी असताना ते काम पूर्ण न करता पुतळ्याचा रंग पूर्ण बदलला गेला. अधिकारी वर्गाला ॲड प्रशांत चंदनशिव यांनी सदर गोष्टी कळविण्यात आल्या होत्या. त्यांना सांगण्यातही आले की पाऊस आल्यानंतर रंग निघून जाईल, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाने दुर्लक्ष केले गेले. सदर विषयाकडे स्वतः लक्ष घालावे तसेच ठेकेदार यांच्यावर कारवाई करावीच व भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृतीची पुन्हा पाहणी करून ज्या ठिकाणी रंग निघत आहे त्या ठिकाणी ती दुरुस्ती करून रंग लावून घ्यावा, असे तक्रारी अर्ज ॲड प्रशांत चंदनशिव यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग यांना देण्यात आली. उपअभियंता संदीप जाधव यांनी त्वरित पाहणी करण्यास आदेश देण्यात आला आहे. तरी आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी आदेश दिल्यानंतर आज त्यांनी पाहणी केली गेली असून पीडब्ल्यूडी अभियंता सुशांत कपिल यांनी पाहणी केली. सदर ठिकाणी ॲड प्रशांत चंदनशिव, अभिजित चंदनशिव, शेखर दळवी उपस्थित होते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.